शेकडो जैन श्रावकांना दीक्षा देणारे तसेच विख्यात असे राष्ट्रसंत श्री एकशे आठ विरागसागरजी महामुनीराज महाराज चार जुलै रोजी जालना जिल्ह्यातील देवमूर्ती ग्राम डोणगाव जवळ अनंतात विलीन म्हणजेच समाधीस्थ झाले. या दुःखाची बातमी पसरताच सर्व जैन समाज बांधवाचे मध्ये शोककळा पसरली. त्यांना सर्व क्षेत्रातून श्रद्धांजली वाहिली जात आहे.
देशातील तीनशे पन्नास पेक्षा अधिक जैन श्रावकांना धर्मदीक्षा देणारे विशाल संघाचे जननायक परमपूज्य दिगंबर जैनाचार्य राष्ट्रसंत भारत गौरव गणाचार्य श्री एकशे आठ विरागसागरजी महामुनी राज महाराज यांचा अचानक चार जुलै रोजी जालना येथील देवमूर्ती ग्राम डोणगाव जवळ समाधीस्थ झाले. याची माहिती पसरताच देशभरात शोककळा पसरली. समस्त जैन समाज बांधवात दुःखाची लहर पसरली. काही दिवसापूर्वी महाराज आपल्या बेचाळव्या अनुयायासह पदभ्रमण करीत असताना त्यांचे amravati शहरात आगमन झाले होते. त्यावेळी विरागसागरजी महामुनिराज महाराज यांचे समाजसेवक चंद्रकुमार जाजोदिया, सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया, अभिनंदन पेंढारी, महेश कोठारी, अनिल सुराणा, दीपक पेंढारी, सुरेश जैन यांनी दर्शन घेऊन त्यांच्यासोबत धर्म व समाजकार्याबद्दल चर्चा केली होती. त्यावेळी विरागसागरजी महाराज यांनी अहिंसा, व्यसनमुक्ती, शाकाहार, बेटी बचाव बेटी पढाव आणि स्वच्छता अभियान, व्यक्ती, परिवार, समाज, गाव, देशच्या सीमा व सर्व धर्म आणि सर्व राष्ट्रहित च्या भावनाप्रती अभियान राबविण्यासाठी प्रयत्न करीत असल्याचे प्रबोधन केले होते. तसेच समाजाला धर्मकार्याविषयी उपदेश दिला होता.
विरागसागरजी महामुनीराज महाराज यांचे पद्मभ्रमण करीत amravati काही दिवसाआधी आपल्या शिष्य amravati त आगमन झाले होते. त्यावेळी समाजसेवक चंद्रकुमार जाजोदिया, आमच्या सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया, अभिनंदन पेंढारी, महेश कोठारी, अनिल सुराणा, दीपक पेंढारी, सुरेश जैन यांनी गणाचार्य श्री विरागसागरजी महाराजांचे दर्शन घेऊन त्यांच्यासोबत धर्म व समाज कार्याबद्दल चर्चा केली होती. आता वळूया पुढील बातमीकडे.